नाही नाही काम करे बरं.
नमस्कार, मी अलवेरोन organic company farmer development officer Vaibhav Surve. तर आज आपण अ, एका केळीच्या प्लॉटमध्ये आले, जिथं आपल्या अलवेरोन ऑरगॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिलेली होती. तर प्रथमतः आपण शेतकरी दादांचं ओळख करून घ्या.
बरं.
नमस्कार.
नमस्कार सर.
प्रथमतः तुमचं नाव आणि गाव सांगा.
समाधान खंडू कवडे, बार्डी, तालुका पंढरपूर.
बरं, तुम्ही हे अलवेरोन ऑरगॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, ह्याच्यापासून तुम्हाला काय बदल जाणवला केळीमध्ये?
हं. खूप खूप बदल जाणवला. रान भुसभुशीत झालं, ग्रोथ वाढवलं आणि विशेष म्हणजे बुंदा वाढला ह्याचा आणि गांडूळ तयार झाले त्याच्यापासून.
बर. बुंदा वाढला. बर, आ, तुमची ही केळी लागण किती दिवसाची आहे?
दहा नोव्हेंबरचे आज पाच महिने पूर्ण झाले.
म्हणजे आज बरोबर पाच महिने पूर्ण झालं.
पूर्ण झाले.
तर तुम्ही आमच्या शेतकरी दादांना केळीचा बुंदा, अं, माती भुसभुशीत झालेली आणि काय गांडूळ तयार झाले म्हणले ती दाखवू शकता का?
गांडूळ. हो, दाखवतो. किती
केळीचा बुंदा बघू शकता तुम्ही आणि रान बी पूर्ण असं भुसभुशीत आहे चाच्या पावडरने आणि मुळे बी तुम्ही बघू शकता, पूर्ण अशी मुळे डेव्हलप आहे, चालू आहे पूर्ण. हा
गांडूळ पूर्ण तयार झाले. हो हो नाही मुळे आहेत.
हा हे गांडूळ तुम्ही बघू शकताय पूर्ण.
हां,
ह्याला काय गांडूळ खत वगैरे वापरलं नाही, फक्त अलवेरोन ऑरगॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरली आहे.
नाही वापरलं. हां
त्याच्यामुळं काय झालं की गांडूळची संख्या खाली जमिनीत गेलेली होती, पूर्ण वर आलेला आहेत गांडूळ. आणि तुम्ही मागाशी बोलत बोलत बोलला होता की ह्याच्या आधीच एक महिने तर तुमच्या शेजारी केळीचं प्लॉट आहेत, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय बदल आहे तुमचा?
हां हो, आहेत की. भरपूर बदल आहे, भरपूर बदल आहे.
बर, म्हणजे त्या
त्यांची वाढ कमी आहे, बुंदा लहान आहे.
बर एक महिन्याची आहे, मग त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बी ब- जबरदस्त फरक आहे.
आपल्या अगोदरची एक महिन्याची केळी आहे. हां, त्याने फरक आहे. त्यांनी रासायनिक रासायनिक वापरले होते.
बर,
आपण सगळे हे पूर्ण ऑर्गॅनिक वापरलेलं वापरलेलं आहे.
ऑर्गॅनिक अलवेरोन ऑर्गॅनिक कंपनीचं ट्रीटमेंट वापरलेलं आहे. तुम्ही इतर महाराष्ट्रातील केळी उत्पादक शेतकरी असेल त्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना एकच विनंती आहे माझी की हे ऑर्गॅनिक जे आहे ना, ह्यांनी शेती वापरावी माळे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली.
बर.
त्याचा भरपूर फायदा आहे. आणि शेतीला आपल्या काय होतं, रासायनिकनं कमजोर होती शेती, नष्ट होत चालली आहे. त्यामुळे रासायनिक वापरणं हे फार गरजेचं आहे.
बर,
हां, हे आपलं काय ऑर्गॅनिक
ऑर्गॅनिक वापरणं.
ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे.
वापरणं फार गरजेचं आहे. गांडूळ तयार होणे, रान भुसभुशीत होणे, रानाचे आपले रान शेती म्हणजे ही आपली माता आहे, त्या मातेला सांभाळणं हे गरजेचं आहे.
मात आहे.
आपण रासायनिक वापरले की ते ॲसिड प्रमाण होतं आणि त्याच्यापासून शेती नष्ट होते हळूहळू हळू.
तुम्ही आमच्या अलवेरोन ऑर्गॅनिक कंपनीसाठी एक दोन मिनिटाचा वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद सर.